नाशिकच्या मेन रोड परिसरातील महावीर मिठाई हे गेल्या 50 वर्षांपासून ग्राहकांच्या सेवेत रुजू आहे. यंदा गणेशोत्सव निमित्तानं गणरायाला अतिशय प्रिय असलेला पदार्थ म्हणजे मोदक. महावीर मिठाईच्या दुकानातून साजूक तूप, खोबरा, खवय्या, विविध पदार्थांचे मिश्रण करून मोदक तयार केले जात आहे. या मोदकाला ग्राहकांचा चांगलाच प्रतिसाद देखील मिळतोय. यावेळी नामको बँक यांनी 600 मोदक पॅकेटची ऑर्डर देखील देण्यात आली. महावीर मिठाईचे अमोल कासलीवाल यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे.
अमोल अशोक कासलीवाल, मी महावीर मिठाईचा प्रोपरायटर आहे आणि यावर्षी आम्हाला तळलेले मोदक याची भरपूर प्रमाणात मागणी झाली. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेने यावेळेस आम्हाला दर दिवसाला 150 ते 200 किलोची मागणी या मोदकाला झाली व आम्ही ती भरपूर प्रमाणात पूर्ण बी करत गेलो. या हँडमेड असल्यामुळे याला बनवण्यासाठी खूपच उशीर लागतो. त्यामुळे लोकांनी ॲडव्हान्स बुकिंग करून आमच्याजवळ मोदक बुक करून घेतले व लोक या मोदकासाठी लांबून लांबून, नाशिक रोड, कॉलेज रोड, लांबून लांबून हे मोदक प्रसाद म्हणून न घेता खाण्यासाठी बी घेऊन जातात. त्याची चवच तशी आहे, त्याचं मिश्रण पण त्या हिशोबानेच बनवलं गेलेलं असतं.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.